नमस्कार. तर मित्रांनो, आपल्याकडे आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही म, बैल आणि गोरे आलेले आहेत. तर ते पुढीलप्रमाणे. आता हा व्हिडिओमध्ये जे पाहत आहे हा गोरा आहे चार दात आणि हा गोरा आहे ज्ञानेश्वर भाऊ राठोड, राहणार चिचपाड यांच्याकडचा हा गोरा आहे. सर्व कामाला सुरू आहे. किंमत पस्तीस हजार रुपये सांगतायत आणि मोबाईल नंबरवर स्क्रीनवर दिलेला आहे. जर कुणाला घ्यायचा असेल तर त्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याचा व्यवहार करा. सुंदर गोरा आहे, गावरान चार दाती गोरा आहे. कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली भाऊनी. पाहू शकता, मुलाच्या हातात गोरा दिलेला आहे. तर हा गोरा घ्यायचा असेल तर ज्ञानेश्वर भाऊच्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याचा व्यवहार करा. गोरा पाहून घे एकदा, पाय घे बघा त्याचे, चांगला गोरा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याकडे आलेले आहेत हे दोन गोरे. अं, याच्यामध्ये एक जर्सी आहे आणि एक गावरान आहे. तर या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती, किंमत, दाती वगैरे तुम्हाला वर दिलेल्या नंबरवर फोन करून विचारावी लागेल. तर मालकाचा मोबाईल नंबर आपण वर देतो आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याची सर्व माहिती विचारून या गोऱ्याचा आपण व्यवहार करू शकता. तांबड्या रंगामध्ये गावरान गोरा आहे आणि एक तांबडं बांड आहे, जर्सी गोरा आहे. तर ह्या गोऱ्याविषयी आपल्याला अधिक माहिती वर दिलेल्या नंबरवर भेटेल. तर मित्रांनो, पुढची जोडी आहे शुभम संजय राठोड, राहणार खोपडी खुर्द, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांच्याकडची. आणि मोठी जोडी आहे, पांढऱ्या रंगामध्ये उभी शिंग, सुंदर गावरान जोडी आहे. जोडीची किंमत भाऊनं सांगितली आहे एक लाख चाळीस हजार रुपये. कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. बैल पाहू शकता, अतिशय सुंदर बैल आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे फोटो आलेले आहेत. तर भाऊचा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो सात या नंबरवर फोन करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून या जोडीचा व्यवहार करू शकता. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे आणि मोठ्या मापाची बैल आहे, सुंदर देखणी बैल आहे. तर बघा, कोणाला आवडत असतील तर शुभम भाऊचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. किंमत बैलाची सांगितलेली आहे एक लाख चाळीस हजार रुपये आणि समोरासमोर आल्यावर किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारच्या आजच्या जोड्या होत्या. तर नक्कीच आपल्याला याच्यापैकी एखादी जोडी आवडली असेल, आपण फोन करून त्या जोडीचा व्यवहार कराल. तर असेच बैलजोड्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे.